भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यासमोर ते संपवणार आहोत. पण आमचा प्रयत्न या माध्यमातून हे आहे की या देशाचं संविधान टिकलं गेलं पाहिजे. त्याला जास्त प्रमाणामध्ये ज्या तऱ्हेने त्याचं आता आपण बघतो आहोत त्याचं उल्लंघन करण्याचा काही मंडळी प्रयत्न करतात, तर त्याला छेड छेडण्याचं काम करत आहेत, त्याला संविधानाला छेद देण्याचं काम करत आहेत, त्यांच्या विरुद्ध आमची लढाई आहे. आम्ही सांगत आहोत की संविधान वाच म्हणजे जे आहे ते त्याचा गौरव तर केला गेला पाहिजे, पण ते वाचवलं पाहिजे आणि त्याला वृद्धिंगत केलं पाहिजे. दुर्दैवाने बघतो आम्ही काही पक्ष जे आहेत ते सातत्याने जे आहे संविधानाला छेद देण्याचं काम करत असतात. संविधानाने प्रत्येकाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आज निवडणूक आयोगावर एवढे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. आज एकाच व्यक्तीची एकशे तीन ठिकाणी नावं आहेत. आज अकरा लाख मतं जी आहेत ती दुबार आहेत. आज स्वतः भाजपाचे अध्यक्ष सांगतात की काही अधिकारी बसून त्या ठिकाणी याद्या तयार करतात. म्हणजे भाजपाचे अध्यक्ष, भाजपाचे मंत्री Ashish Shelar सांगतात, म्हणजे निवडणूक आयोगामध्ये कोणाचा हस्तक्षेप त्या ठिकाणी चालू आहे, जेव्हा की निवडणूक आयोग ही स्वायत्त बॉडी आहे. त्या व्यतिरिक्त आपण बघितलं माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाची मुख्य न्यायाधीशांची विटंबना झाली, त्याला सपोर्ट करणारी मंडळी कोण होती? ही दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं सांगणं आहे की लिंग, त्या ठिकाणी जात पात, प्रांत याच्या नावावरती कुठलाही भेदभाव करता येणार नाही असं बाबासाहेबांनी संविधानामध्ये सांगितलंय. अपेक्षा तीच आहे की bureaucracy आपलं काम करेल, पार्लमेंट आपलं काम करेल, मीडिया आपलं काम करेल आणि त्या ठिकाणी न्यायव्यवस्था आपलं काम करेल. सगळ्याला प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम जर कोणी केलेलं आहे तर या लोकांनी केलेलं आहे. आज पक्ष तुटतात, bureaucracy कोणाच्या अंडर काम करते सगळ्यांना माहिती आहे. आज कोणी सांगतं माझ्याकडे चावी आहे तिजोरीची, कोण सांगतं तिजोरीचे मालक आम्ही आहे. ही तिजोरी महाराष्ट्राच्या जनतेची आहे, हे पैसे महाराष्ट्राच्या जनतेचे आहेत. दुर्दैवाने या सगळ्यांवरती जे आहे एक नियंत्रण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.